खूप वर्ष काम केल्यानंतर कधीही न यावा असा दिवस म्हणजेच सेवानिवृत्ती. आज आपण ज्या व्यक्तीला शुभेच्छा देण्यासाठी जमलो आहोत त्या व्यक्तीबद्दल थोडंसं जाणून घेऊया. श्री सदाशिव रामभाऊ वाव्हळ म्हणजे आमच्या सगळ्यांचे लाडके भाऊ. त्यांचा जन्म गुरुवार दिनांक चौदा जुलै एकोणीसशे सहासष्ट रोजी बीड जिल्ह्यातील तांबवा या गावी राहत्या घरी झाला. घरची परिस्थिती हलाखीची असल्याने त्यांचे वडील श्री रामभाऊ गंगाराम वाव्हळ त्यांना प्रेमाने सर्व तात्या म्हणत. हे गावोगावी फिरून कधी पेटी वाजवून, कधी शेतमजुरी, मोलमजुरी करून जी काही मिळकत मिळत असे त्यातून आपल्या कुटुंबाचा ते आपल्या पत्नी म्हणजे सदाशिव यांची आई सौ अंतिकाबाई यांच्या सोबतीने उदरनिर्वाह करत होते. सदाशिव यांचे बालपण तांबवा येथेच गेले. त्यांचे पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण तांबवा जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले. दहावीपर्यंत पुढील शिक्षण त्यांनी गावापासून पंचवीस किलोमीटर लांब राहून महाराष्ट्र विद्यालय आश्रमशाळा येथून पूर्ण केले. नंतर खूप अभ्यास करून बारावीपर्यंतचे शिक्षण धारूर येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात केले. घरची परिस्थिती बिकट असल्याने आणि गाव दुष्काळग्रस्त असल्याने त्यांची बऱ्याचदा उपासमार होत असे. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्यांनी मुंबई गाठली. मुंबईत आल्यावर त्यांनी एच डी कुंभार या प्रतिष्ठित आर्किटेक्टच्या खाजगी कार्यालयात शिपाई म्हणून पहिली नोकरी स्वीकारली. दहा मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी त्यांचा विवाह श्री देवराव जोगदंड यांची कन्या उषा यांच्यासोबत झाला आणि त्यांनी आपल्या वैवाहिक जीवनाला सुरुवात केली. कालांतराने आदरणीय समाजसुधारक आणि समाजसेवक ठाणे जिल्ह्याचे जिल्हा परिषद अध्यक्ष कैलासवासी श्री वामनराव सामंत यांच्या छत्रछायेखाली मदतनीस म्हणून वसई विरारमधील नामवंत रुग्णालय संजीवनी येथे बारा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याऐंशीला नोकरीस रुजू झाले. सुरुवातीला संजीवनी रुग्णालयात दोन तीन डॉक्टर्स, नर्स आणि इतर कर्मचारी होते. यापैकीच डॉक्टर मेनन, पंडित सिस्टर, वैद्यकीय अधिकारी श्री शिरीष उपाध्ये यांची साथ लाभली.
त्यांच्या संसाराची वेल बहरत गेली. आजी बाबा आई वडिलांची केली इच्छा पुरी, आजी बाबा आई वडिलांची केली इच्छा पुरी, आली वाव्हळांच्या घरी स्वर्गातली परी. आठ ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी या गोड जोडप्याला पहिले कन्यारत्न प्राप्त झाले. तिचे नाव सुहासिनी. यानंतर प्रियांका, नयन आणि महेश यांचा जन्म झाला. सर्वच मुले उच्चशिक्षित असून मोठ्या पदांवर कार्यरत आहेत. वैवाहिक जीवन आणि नोकरी करीत असताना पूर्वीच्या ठाणे जिल्ह्यातील समाजमित्र कैलासवासी वामनराव सामंत म्हणजेच आप्पा यांच्यासोबत समाजसेवेचा त्यांनी विडा हाती घेतला. विरार येथील रानळे तलावातील दुर्गम भागात त्यांनी विघ्नहर्ता मित्र मंडळाची स्थापना करून अध्यक्षपद हाती घेतले. त्याच वर्षी त्यांनी एका सुबक गणपती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून सहकाऱ्यांसोबत गणपती मंदिर उभारले. तसेच त्याच परिसरात त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली क्रांती मित्र मंडळाची स्थापना केली. बौद्धजन पंचायत समितीचे कोषाध्यक्षपद भूषविले. गेल्या पस्तीस वर्षापासून आजही शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम ते सातत्याने राबवित आहेत. नेत्रशिबिर आणि इतर आरोग्यविषयक उपक्रम विरार भागात ते करत आहेत. गोरगरीब गरजू विद्यार्थी, आदिवासी पाड्यातील लहान मुले आणि रुग्णालयात येणारे गरीब रुग्ण यांना नेहमीच सढळ हाताने ते मदत करत. शालेयोपयोगी वह्या, पाठ्यपुस्तके आणि इतर सामान त्यांना देत असत. तसेच दरवर्षी दिवाळीला आपल्या कार्यकर्त्यांसोबत ते पालघर, वाडा, जव्हार, मोखाडा परिसरातील आदिवासी पाड्यांवर जाऊन दिवाळीचा फराळ, कपडे, भेटवस्तू यांचे मोफत वाटप करून त्यांच्यासोबतच दिवाळी साजरी करत. बौद्ध समाजाला विकासाच्या मुख्य प्रक्रियेत आणण्यासाठी एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी बराच संघर्ष सामाजिक स्तरावर केला. गरीब आणि वंचित समाजाची, राजकीय नेत्यांची त्यांना मागच्या काळात साथ लाभली असती तर त्यांनी आत्तापर्यंत स्वतःला एक चांगला कार्यकर्ता म्हणून नक्कीच राजकीय पटलावर सिद्ध केले असते. श्रद्धा ज्ञान देते, नम्रता मान देते, योग्यता स्थान देते आणि हे तीनही जेव्हा एका व्यक्तीला मिळाले तेव्हा त्यांना प्रत्येक ठिकाणी सन्मान दिला जातो.
संजीवनी रुग्णालयामार्फत दोन हजार दहा साली गुणवंत कामगार म्हणून त्यांना पुरस्कार आणि रोख रक्कम देण्यात आली. त्यांनी रोख रक्कम अनाथ बालकांसाठी वापरावी अशी विनंती संस्थेला केली. तसेच ठाणे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत विरार पोलीस स्टेशनमध्ये दक्षता समिती, शांतता समिती, मोहल्ला समिती या तीनही पदांवर त्यांची नेमणूक करण्यात आली. सोबतच महाराष्ट्र शासनाने तेवीस जानेवारी दोन हजार चार रोजी त्यांची विशेष कार्यकारी अधिकारी पद देऊन त्यांच्या कार्याची पोच दिली. सामाजिक संस्था आणि विविध राजकीय पक्षांकडून अनेक पुरस्कार आजही मिळत आहेत. तसेच कोविड काळातील त्यांच्या सेवेबद्दल त्यांना कोविड योद्धा म्हणून अनेक संस्थांमार्फत गौरवण्यात आले. आज संजीवनी रुग्णालयाचा व्याप चांगलाच विस्तारला आहे. सध्याचे विद्यमान अध्यक्ष श्री महेश देसाई आणि श्री विवेक सामंत संस्थेचा कार्यभार सांभाळत आहेत. मात्र स्वर्गीय वामनरावांना त्यांच्या कार्यकाळात जसे निरपेक्ष सेवा देणारे अनेक कार्यकर्ते लाभले, तसेच रुग्णालयात दिवस रात्र आपल्या अल्प वेतनात काम करणारे कर्मचारीही लाभले. त्यापैकीच आपले सदाशिव भाऊ. रुग्णालयात आत्तापर्यंत मदतनीस, क्ष किरण तंत्रज्ञ, ई सी जी तंत्रज्ञ, पी एफ टी तंत्रज्ञ ते वरिष्ठ लिपिक हा चार दशकांचा कार्यप्रवास आज ते पूर्ण करीत आहेत. त्यांनी आजपर्यंत जपलेल्या माणुसकीचा, त्यांच्यातील सामाजिक जाणीवेचा आणि कार्यकर्ता वृत्तीच्या धडपडीला आमचा सलाम. तुमच्या भावी आयुष्याला मिळावी सुखसमृद्धीची दिशा, तुमच्या जीवनी सदा फुलावी मंगल चैतन्यमय उषा, हीच आमच्या सर्वांची सदिच्छा. वाटा वेगळ्या नाही होत आहे या, बस हे आयुष्य थोड्या वेगळ्या वळणाने जात आहे. निवृत्ती म्हणजे प्रवासाचा शेवट नसतोच मुळी, आपल्यासोबत बऱ्याच आठवणींची गाठ आहे. निवृत्ती म्हणजे पोच पावती, आपण आपल्या कामाची चोख कामगिरी बजावल्याची. निवृत्ती म्हणजे एखादा मैलाचा दगड, खूण आपण आपल्या अमुक जागी पोहोचल्याची. निवृत्ती म्हणजे एक सुखद थांबा, जुन्या साथीदारांच्या आठवणीत रमण्याचा. निवृत्ती म्हणजे मौका, शांत निवांत आयुष्य मागे वळून बघण्याचा. थोडेसे कॅलेंडर बदलेल इथून पुढे, आपल्यासाठी सर्वच दिवस रविवार असतील इथून पुढे. सणावाराला होणाऱ्या गाठी भेटी ऑफिसऐवजी आता घरीच होतील इथून पुढे.
क्षण असा आहे की डोळ्यात पाणी हे येणारच. क्षण असा आहे की डोळ्यात पाणी हे येणारच. पण डोळ्यात पाणी बिणी आणण्याची गरज नाहीये बरं का. मित्र, सहकारी कधीही कॉल करू शकतील आता इथून पुढे. आता मस्त टेन्शन फ्री जगायचं. आपल्याला जे आवडतं त्यातच रमायचं. गायन, वाचन, भटकंती, तब्येतीला जे परवडेल ते सगळं सगळं करायचं. आयुष्याची सेकंड इनिंग सुरू झाली आहे. स्कोअरसाठी नाही, आनंदासाठी खेळायचं. स्कोअरसाठी नाही, आनंदासाठी खेळायचं.